नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग हा खूपच जबरदस्त असा आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्जुन पुन्हा एकदा मानसीला मिठी मारतो तेव्हा सायलीची काय कंडिशन असते, सायलीचा जीव कासावीस होत असतो आणि ती अर्जुनला कसा जाब विचारणार आणि अर्जुनला हॉट लुकवाल्या मुली आवडतात, त्यासाठी सायलीने केलेली भन्नाट कल्पना आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सायली आता ओट्स आणि मसाला ओट्स घेऊन आलेली असते, तर अर्जुन मात्र म्हणतो की मिसेस सायली ठेवा इथे, आम्ही खाईल नंतर, तुम्ही जा. पण सायली मात्र ऐकायला तयार नसते, ती तशीच उभी असते. त्यावेळेस मानसी पण तिच्याकडे पाहत असते. अर्जुन आणि मानसीचं डिस्कशन सुरू असतं. तिथे कोणते इन्स्पेक्टर आहेत, आता इन्चार्ज कोण आहे, हे सगळं तो मानसीला विचारत असतो. काही झालं तरी ही केस आता अर्जुनला जिंकायची असते, त्याहीपेक्षा ती त्याच्या मैत्रिणीची असते. त्यावेळेस सायली ट्रे तिथे ठेवते आणि बाहेर जाते, कारण अर्जुन तिला म्हणतो की सगळ्यांना सांगा आम्हाला इथे डिस्टर्ब नको आहे. सायली बाहेर जाते आणि चेअर घेते आणि अर्जुनच्या शेजारी येऊन बसते आणि अगदी थाटात ती बसलेली असते. तिला अजिबात आवडलेलं नसतं की मानसी आणि अर्जुन हे दोघंजण खूप जवळ येत आहेत. तिला या गोष्टींचा त्रास होत असतो. तिला वाटत असतं की हे एवढी चिकटायला येते, हे पण तिच्या एवढे जवळ जात आहेत. सायलीला हे सहनच होत नसतं. सायली अशी शेजारी येऊन बसलेली पाहून अर्जुनला मात्र जाम राग आलेला असतो. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली काय चाललंय तुमचं, हे काय करताय तुम्ही, हे लक्षात येतंय का तुमच्या? आणि तो सायलीला बोलू लागतो. तेव्हा सायली म्हणते की काही नाही, माझं काम झालेलं आहे म्हणून मी इथे येऊन थांबलेली आहे. आणि असंही त्यावेळेस मानसी विचारते की ती आत्ता तुमच्या तुम्ही दोघं ऑफिसमध्ये एकत्र काम करता का? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, पहिले या माझ्या ऑफिसमध्ये काम करायचे पण आत्ता नाही. असं म्हटल्यानंतर सायली म्हणते आत्ताच मानसीताईंना तुम्ही सांगितलं ना. आणि मानसीला पण सायली म्हणते की आपली अजून नीट ओळख झालेली नाही आहे. तर सायली तिला ओळख करून देत असते तेव्हा मानसी पण तिच्याशी बोलत असते. मानसीच्या लक्षात आलेलं असतं की सायलीला राग येत आहे, पण अर्जुनच्या मात्र अजिबात हे लक्षात आलेलं नसतं. अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्हाला माहिती आहे ना, मला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे या केसबद्दल, महत्त्वाचं डिस्कशन चालू आहे, तुम्ही इथे आहात तर आमचं व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन होत नाही. आणि ही पण लॉयर आहे, ती प्रॅक्टिस करत नसली म्हणून काय झालं, मानसी आणि मी व्यवस्थित ट्रॅकवर आहोत तर आम्हाला हे करू द्या. असं म्हणत अर्जुन सायलीला बाहेर जायला सांगतो. सायली बाहेर निघालेली असते, तिला खूप त्रास होत असतो. ती म्हणत असते की काय चाललंय हे, माझ्या मनात असे विचार का येतात, मी एवढी जलस का होते. इकडे आपल्याला पाहायला मिळतं प्रिया आणि साक्षी दोघी बोलत असतात. प्रिया म्हणते काय सांगू तुला, मला वाटलेलं ह्या लेकीच्या प्रेमामध्ये तो रविराज अगदी वेडापिसा झालेला आहे, पण अगदी पाच मिनिटामध्ये त्याने त्या सँडीला पकडलं आणि त्याच्या तोंडावर पैसे देऊन त्याला हाकलून दिलं. मला कळतच नाही आहे आपले दिवस एवढे वाईट का चाललेले आहेत. त्यावेळेस साक्षीला प्रिया सांगू लागते, साक्षी काहीतरी कर, काही करून अण्णांना सोडव. त्यावेळेस साक्षी म्हणते काय सांगू तुला, मलाही तेच वाटतंय, पण अख्खी वकिलांची फौज जरी मी उभी केली तरी काहीच करू शकत नाही, कारण अर्जुनने एवढे तगडे पुरावे त्यांच्या विरोधात दिलेले आहेत. त्यामुळं काही करून आपल्याला काहीतरी पुढं प्लॅनिंग व्यवस्थित केलं पाहिजे.
आपल्याला कोणतरी स्ट्रॉंग माणूस आपल्याबरोबर पाहिजे. तरी नशीब त्या चैतन्यामुळे आपल्याला तेवढा तरी फायदा झाला, नाहीतर अर्जुनच्या तावडीमध्ये तू सापडली असती. प्रिया म्हणते हो ना. त्यावेळेस साक्षी म्हणते तो चैतन्य आहे म्हणून बरं, पण प्रिया म्हणते काही करून अण्णांसारखा स्ट्रॉंग माणूस आपल्याबरोबर पाहिजे तरच आपण यातून पूर्णपणे बाहेर पडू शकतो. साक्षी म्हणते हो गं, मलाही तेच वाटतंय, पण काही करून अण्णांना सोडवायचं कसं हा मी विचार करते. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की मानसी आता डिस्कशन झालेलं असतं, तिने केस व्यवस्थित अर्जुनला सांगितलेली असते आणि ती निघालेली असते. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते अगं भारतात आली की येत जा. त्यावेळेस मानसी म्हणते हो गं पूर्वजी, पण मला काय म्हणायचं आहे, आमचं जे रियुनियन आहे आमच्या क्लासचं, तर तू ये तिथे, अगदी हॉट दिसशील, आमच्या कॉलेजच्या सगळ्यांमध्ये तू शोभून दिसशील. आणि पूर्वजी तू प्लीज तू पण अमेरिकेला ये असं ती सांगत असते. आणि त्यावेळेस अश्विन म्हणतो की चला एक आपण फॅमिली फोटो घेऊया. आणि आता फॅमिली फोटो काढण्यासाठी सगळे एकत्र असतात. तर अर्जुन धावत जाऊन इकडे लगेचच मानसीला जवळ घेऊन येतो, तिच्या खांद्यावर हात ठेवतो, सगळेजण छान पोज देत असतात. अश्विन म्हणत असतो स्माईल प्लीज, पण इकडे सायलीच्या तोंडावर जराही स्माईल नसते आणि सगळेजण पाहत असतात. मानसी आता निघालेली असते, सगळेजण मानसीचा निरोप घेतात, सगळेजण तिला सांगतात की पुन्हा भेटूया. मानसीलाही सांगतात की भरपूर वेळ काढून पुन्हा ये निवांत. तेव्हा मानसी म्हणते हो. तेव्हा अर्जुन म्हणतो चल मी तुला गेटपर्यंत सोडायला येतो. आणि अगदी अर्जुन पोज घेऊन तयारच असतो आणि मानसी अर्जुनच्या हातामध्ये हात अडकवते आणि दोघंजण खूप चिकटून असे निघालेले असतात. सायलीच्या मात्र तळपायाची आग मस्तकात चाललेली असते, तिला खूप राग येत असतो. हे सगळं मी काय बघते, हे सगळं काय होतं, या सगळ्या गोष्टींचा सायलीला त्रास होऊ लागलेला असतो. आता प्रताप म्हणतो की चल पूर्णाई तुला मी आत सोडतो, तू क दमली असशील ना. त्याचबरोबर आता कल्पना, स्मिता, त्याचबरोबर विमल, अश्विन सर्वजण आत जाऊ लागतात. इकडे अर्जुन मानसीशी बोलत असतो. मानसी म्हणत असते की तू येणार आहेस ना आपल्या रियुनियनला? तेव्हा अर्जुन म्हणतो की महत्त्वाची केस जर असेल तर नाही जमलं तर नाही सांगू शकत, पण तू एवढं कॉन्फिडंटली बोलते, तू येणार आहेस का? तेव्हा मानसी म्हणते ट्राय तर करत आहे, पण नक्की काय होईल काही सांगता येत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो हो तेच ना. सायली मात्र कासावीस झालेली असते, यांच्या दोघांचं काय बोलणं चालू आहे तेच कळत नसतं. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की चालेल, मी तुला ना ड्राफ्टच केलं असतं पण. आणि त्यानंतर ते बोलू लागतात. त्यावेळेस मानसी ही अर्जुनला मिठी मारते आणि म्हणते, अर्जुन म्हणतो की मी तुझी केस सोडवण्यासाठीच लॉयर झालेलो आहे. त्यावेळेस मानसी म्हणते काय वाटत नाही कुठल्या अँगलने, पण खरंच तुझी बायको ना खरंच खूप चांगली आहे. तेव्हा अर्जुन तिचं कौतुक करू लागतो. तिचे डोळे, तिच्यासारखे जर डोळे कोणत्या जगात असतील तर ते जग खरंच खूप सुंदर असेल. खरंच ती निरागस आहे, ती प्रेमळ आहे. आणि अर्जुन सायलीचं कौतुक करत आहे हे पाहून मानसी मात्र म्हणत असते वाव रोमॅन्टिक, अर्जुन सुभेदार रोमॅन्टिक होत गप्पा मारत आहे, खरं विश्वासच बसत नाही. त्यावेळेस अर्जुन म्हणतो ते रोमॅन्टिक का काय मला माहिती नाही आहे, पण सायली खरंच खूप गोड आहे. सायलीचं तो कौतुक करत असतो. तेव्हा मानसी म्हणते पण जप तिला, कारण काही झालं तरी ती खूप चांगली आहे. सायलीला इकडे खूप राग येत असतो, ती चिडचिड करत असते, ती निघालेली असते, तेवढ्या ठेचकळते, तिच्या पायाला लागतं.
ती उठते आणि ती पुन्हा चालू लागते. तिला काही मानसी आणि अर्जुनचं बोलणं ऐकायला येत नाही. तिला मात्र जाम राग आलेला असतो. हे सगळं आपण काय पाहतोय आणि आपल्याला राग का येतोय हे तिला कळत नसतं. त्यानंतर सायली घरात येते, रूममध्ये येऊन साडी चेंज करते आणि साडीची घडी करत असताना तिच्या डोक्यात सुरू असतं की अर्जुन सरांना हॉटच मुली आवडतात. मग तिला सगळं आठवू लागतं की तिने अर्जुनचा पकडलेला, मानसीने अर्जुनचा पकडलेला कान, घरातील सगळ्यांचं मानसीबरोबर असलेलं वागणं, त्याचबरोबर पुस्तक द्यायला गेल्यानंतर तिथे अर्जुन आणि मानसी एकमेकांना चिकटून उभे राहिले होते, हे तिला अजिबात आवडत नसतं. त्याचबरोबर अर्जुन सायलीला म्हणालेला असतो की सायली तू बाहेर जा, महत्त्वाचं डिस्कशन सुरू आहे. या सगळ्या गोष्टींमुळं सायलीला खूप मनस्ताप होत असतो. सायली म्हणते का, पण मला एक कळत नाही आहे मी काय करू, यांच्याकडे अशी जर हॉट मुलगी त्यांना आवडत असेल तर. तेवढ्यात सायलीचं मन तिच्याशी बोलायला येतं आणि तिला म्हणू लागतं की बस तू अशीच काकूबाईसारखी, अगदी पिढीबरोबर तुला चालू वाटत नाही आहे, जगाबरोबर तुला चालू वाटत नाही आहे. बघ ती मुलगी आता तुझ्या अर्जुन सरांना घेऊन गेली तर मग कळेल, मग कळेल तुला. त्यावेळेस सायली म्हणते पण मी काय केलं पाहिजे, मला कळतच नाही आहे. तेव्हा तिचं मन तिला सांगू लागतं की तू पण मॉडर्न लुक कर, कारण अर्जुनबरोबर मिरवणारी बायको हवी आहे त्याला, तुझ्यासारखी काकूबाई नको. बघितलं ना मानसीबरोबर तो कसा होता कम्फर्टेबल, आणि तू काय वागतेस तुला कळतंय का? आणि सायली म्हणते त्यासाठी काय करावं लागेल? सायलीचं मन सांगू लागतं तुला जे करायचं आहे ते कर, पण अर्जुन तुझ्यापासून दूर गेला नाही पाहिजे, काही झालं तरी अर्जुन हा तुझ्याजवळच राहिला पाहिजे असं तिचं मन तिला सांगू लागतं. आणि सायली मात्र विचार करू लागते. सायली म्हणते म्हणजे आता मला तो मॉडर्न लुक असलेला तो ड्रेस घालायला लागेल, कशी दिसेल मी त्या ड्रेसमध्ये? आणि मग सायली म्हणते की चालेल, माझ्या अर्जुनला मिळवण्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. या भाषेमध्ये आता सायलीने विडा उचललेला आहे, अर्जुनसाठी काहीही करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अर्जुन आलेला असतो आणि तो मानसीबद्दल बोलत असतो. तो म्हणत असतो आजचा दिवस खरंच खूपच मस्त गेला, खूप एनर्जेटिक गेला, मणे आलेली ना आज, आणि माहिती आहे का माझ्या टी शर्टवर ना सेम तसं मांजराचं चित्र होतं आणि ते मण्यासारखं दिसत होतं, म्हणून मी तिचं नाव मण्या ठेवलेलं आहे. सायलीला राग येतो. सायली म्हणते बास आता, दिवसभर तेच चालू आहे, दमला असाल ना तुम्ही तुमच्या मैत्रिणीबरोबर. अर्जुन म्हणतो की सायली मला तिथलं वरच्या या शेल्फमधलं पुस्तक द्या बरं. सायली पुस्तक देण्यासाठी आलेली असते आणि मध्येच थांबते आणि म्हणते की नाही माझी हाईट नाही आहे ना, तेवढी हाईट पुरत नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो काय चाललं आहे मिसेस सायली, नेहमी तर देता तुम्ही. सायली म्हणते अहो मगाशीच तुम्ही सांगितलं ना मला माझी हाईट खूप कमी आहे. आणि मग अर्जुनच्या तरीही काही लक्षात येत नाही. अर्जुन उठतो आणि ते पुस्तक घेतो आणि सायलीला म्हणतो की काय चाललं आहे तुमचं, आणि सायलीशी पुन्हा बोलू लागतो. सायलीला म्हणतो की काय हे आज मने आलेली ना खरंच भारी वाटलं, इतक्या दिवसानंतर इतका चांगला दिवस गेलेला आहे. सायलीला पुन्हा राग येतो. सायली म्हणते हो तुम्हाला कंटाळा आलेला असेल ना तुमच्या मैत्रिणीवर बोलून, झोपा मग आता. आणि सायली झोपायची तयारी करत असते तेवढ्यात मोबाईलवरती आलेला रील ती पाहू लागते.
एक मुलगी जेवण बनवत असते. तिच्या आईनं तिला सांगितलेलं असतं एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ आणि एक वा एक ग्लास पाणी ओतायचं. त्या मुलीने दोन वाट्या आणि एक ग्लास कुकरमध्ये ठेवलेलं असतं आणि आईला म्हणत असते की त्याचं झाकण बसत नाही आहे. आई म्हणते म्हणजे काय झालं? तेव्हा ती मुलगी सांगते की तूच सांगितलं ना एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ. आणि सायली म्हणते कसं आहे, ह्या मुली काही सांभाळू शकत नाहीत, घर सांभाळायला ताकद लागते आणि नुसता फ्रॉक घातला, शर्ट घातले म्हणजे सगळं होईल असं नाही, ती एक जबाबदारी असते. नाहीतर ह्या कुकरमध्ये फ्रॉक घालून शिजू घालतील आणि तेच खाऊ घालतील घरात. तेव्हा अर्जुन म्हणतो नाही, मानसी तशी नाही आहे, पण ती मुलगी आपल्या घरात काय येईल तुम्ही म्हणताय ती. त्यावेळेस सायली म्हणते नाही तसं नाही. मग अर्जुन म्हणतो मानसी तशी नाही आहे, ती मॉडर्न आहे, ती घरी सांभाळू शकते, ती सगळं करू शकते. सायली म्हणते काय घर सांभाळू शकते, पण तुम्हाला माहिती आहे ना आईंना अजिबात चालणार नाही असं, आणि पूर्णाजीला तर अजिबातच नाही चालणार. अर्जुन म्हणतो काय चाललंय मिसेस सायली तुमचं? सायलीची मात्र घालमेल वाढलेली असते, तिला त्रास होत असतो. आणि इकडे अर्जुन म्हणत असतो खरंच परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे मानसी, ती खरंच खूप जबरदस्त आहे. अर्जुनशी तो बोल अर्जुन सायलीशी बोलत असतो. सायलीला मात्र खूप राग येतो आणि सायली म्हणते बघूया वेळ आल्यावर कळेल तिचं कसं कॉम्बिनेशन आहे. सायलीला इकडे खूप राग आलेला असतो. ती म्हणते काही करून या मानसीला यांच्या आयुष्यातून काढून टाकलं पाहिजे. त्यानंतर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन रूममध्ये आलेला असतो, सायलीला आवाज येत असतो पण सायली काही पुढे येत नसते. अर्जुन म्हणतो की सायली, तेव्हा सायली म्हणते सर मी इथे आहे. आणि सायलीने सुंदर असा ब्लॅक कलरचा शॉर्ट वन पीस घातलेला असतो आणि ती अर्जुनच्या पुढे दबकत दबकत येत असते, कारण तिने हिलचे सँडलही घातलेले असतात. तिला पाहून अर्जुन हसू लागतो, सायली रडू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्ही इतक्या सुंदर आहात की तुमच्या कोणीही प्रेमात पडेल. त्यावर सायली एकच प्रश्न विचारते अर्जुनला, तुम्ही तुम्ही पडाल का? आणि अर्जुन पाहतच राहतो. इनडायरेक्टली सायलीने अर्जुनला प्रपोज केलेलं असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.